बावरी राधा राधा करी बासरी कृष्ण येता झाली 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 बावरी.
घेऊनी बाजारी जाता, आड रस्त्यावर कान्हा उभा होता, आड रस्त्यावर कान्हा उभा होता. नको करू रे मस्करी, कृष्ण येता झाली बावरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी.
एक जनार्दनी. समस्त मित्रमंडळी, या राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आमच्या सरकारला विनंती आहे की आम्ही या जनजागृतीच्या माध्यमातून, या भजनातून शासनाला एका देवाप्रमाणे प्रशासनाला मागणी मागत आहोत. आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून या सरकारकडे वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या कथा कीर्तनातून, भजनातून आम्ही शासनाला मागणं मागत आहोत की समान काम समान वेतन. नाही काही तर आम्ही एवढे वर्ष आपल्या दरबारी सेवा केलेली आहे. कोविड सारख्या महामारीमध्ये आमच्या परिवाराचं, आमच्या कुठल्याच गोष्टीचा विचार न करता आम्ही सहज आर्मर फोर्स सारखे बॉर्डर लाईनवर आम्ही काम केलंय.
एक जनार्दनी.
या जनजागृतीतून मीडियाला आम्हाला दाखवून द्यायचं आहे की हे सरकार, या एसी रूम मध्ये बसणारे अधिकारी कर्मचारी आमच्या मागण्यांकडे लक्ष द्या. आम्ही काय पाप केलं आहे? लोकशाहीमध्ये जीवन जगत असताना आमच्यावर एक प्रकारे हुकुमशाही या सरकारने, या प्रशासनाने दाखवली आहे. का म्हणून आमचा हा एवढा त्रास, का म्हणून आम्हाला वेगळं हिनवलं जात आहे? आम्हाला या ठिकाणी सरकारला आणि प्रशासनाला दाखवून द्यायचं आहे. जे काही आमचं नियमित समावेशन असेल, बदली धोरण असेल, वेतनवाढ असेल, या बाबतीत आम्ही सरकारला वारंवार लेखी स्वरूपात असेल, मीडियाच्या माध्यमातून असेल, जाहिरातीच्या माध्यमातून असेल, आम्ही सरकारला वारंवार मागणी मागत आहोत. शासन आम्हाला प्रत्येक वेळेस तोंडी आश्वासन देऊन आम्हाला थांबवत आहे. असं म्हटलं जातं की आम्हाला एक गाजर स्वरूपात काहीतरी बोलून मोकळं होत आहे, परंतु आम्ही पांडुरंग परमात्म्याला विनंती करतो की हे भगवंता, तू जर मायबाप सरकार असशील तर निश्चितच आमचा निरोप त्या दळबद्री सरकारपर्यंत पोहोचवशील आणि आमचं निश्चितच काहीतरी कायापालट करशील अशी विनंती करतो. एक जनार्दनी एक जनार्दनी विनविते राधा, एक जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले देवा तुझ रे गोविंदा, शरण मी आले देवा तुझ रे गोविंदा, नको करू रे तू मस्करी, कृष्ण येता झाली बावरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, कृष्ण येता झाली बावरी.